हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. आपण 9व्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. या सांसारिक जीवनामध्ये मी कोणातरी मालकाची चाकरी करीत असेन, पण मी खरोखर प्रेमाने मालकाची सेवा करीत नाही. धनप्राप्ती करण्यासाठी केवळ मी चाकरी करीत असतो आणि मालकालाही प्रेमाशी वगैरे मुळीच कर्तव्य नसते. तर या भौतिक जगतातला जो स्वामी सेवक संबंध आहे तो केवळ स्वार्थावर अवलंबून आहे. मालक आहे त्याला काम करून घ्यायचं आहे आणि सेवक आहे त्याला त्या कामाच्या बदल्यात धन हवं असतं. का बरं धन हवं आहे? इंद्रिय तृप्ती करण्यासाठी. तर हा सगळा व्यापार इंद्रिय भोगाशी, स्वार्थाशी संबंधित असतो. त्यात एकमेकांबद्दल प्रेम भावना वगैरे काहीही नसते. मालकाने धन पगार दिला नाही तरी सेवक काम करीत राहील, अगदी प्रेमापोटी काम करीत राहील असं कधीच नसतं. त्या सेवकाच्या नोकरी करण्याचे विचार कसे असतात ते प्रभुपाद पुढे लिहित आहेत. तर तो सेवक विचार करत असतो मालकाबद्दल, तो माझ्याकडून काम करवून घेतो आणि मला मोबदला देतो, तेव्हा प्रेमाचा प्रश्नच नाही. परंतु आध्यात्मिक जीवनाकरता मनुष्याने शुद्ध प्रेम अवस्थेप्रत उन्नत झाले पाहिजे. अशी प्रेमाची अवस्था याच इंद्रियांद्वारे भक्तियोगाचे आचरण केल्याने प्राप्त होऊ शकते. तर असा हा जो सेवक आहे त्याचं धनावर, पगारावर नजर कायम असते आणि म्हणून हा सेवक नोकर आहे तो महिनाभर काम करत असतो. मिळणाऱ्या धनाद्वारे त्याला इंद्रिय तृप्ती मिळणार असते. एक उदाहरण वैष्णवाचार्य सांगतात की नोटबंदी झाल्यावर सरकारने रद्द केलेल्या नोटांना नाकारले गेले. काही काळ त्या नोटांच्या म्हणजे जुन्या नोटांच्या बदल्यात रक्कम दिली गेली, मात्र ठराविक मुदतीनंतर त्या रद्द झालेल्या नोटांचे मूल्य शून्य झाले. तर अशा ह्या जुन्या नोटांद्वारे आता कोणतीही इंद्रिय तृप्ती होऊ शकत नाही, म्हणून आता त्या नोटा कुणीही स्वीकारत नाहीत. तर सारांश रूपात आपण जाणलंय की बद्ध जीव आहे तो इंद्रिय तृप्तीशी आसक्त असतो. तो नोकरी करतो ते धनाच्या अपेक्षेने, त्यात प्रेमाचा प्रश्नच येत नाही. इथे जसं प्रभुपाद म्हणता आहेत ना की परंतु आध्यात्मिक जीवनाकरता मनुष्याने शुद्ध प्रेम अवस्थेत उन्नत झालं पाहिजे. अशी प्रेमाची अवस्था याच इंद्रियांद्वारे भक्तियोगाचे आचरण केल्याने प्राप्त होऊ शकते. तर जेव्हा असा हा कायम पैशाच्या अपेक्षेने कार्य करणारा व्यक्ती आहे तो जेव्हा भक्ती मार्गात येतो त्यावेळी त्याला भक्तांकडून समजतं की भगवान श्रीकृष्णांबरोबर आपला संबंध आहे आणि भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरिता आपण प्रत्येक कार्य केलं पाहिजे. इथे आपण दुसऱ्या पॅरेग्राफच्या शेवटच्या ओळीत वाचलं की अशी प्रेमाची अवस्था याच इंद्रियांद्वारे भक्तियोगाचे आचरण केल्याने प्राप्त होऊ शकते. तर याच इंद्रियांद्वारे भक्तियोगाचं आचरण म्हणजे काय? तर भगवान श्रीकृष्णांनी 9व्या श्लोकात दुसऱ्या ओळीत सांगितलं ना, अभ्यास योगेन ततो माम इच्छाप्तुम धनंजय, म्हणजे तू भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं पालन कर, अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. तर भगवंत अर्जुनाला अभ्यास योग कर असं सांगत आहे, म्हणजे साधना भक्ती करायला सांगत आहे. तर साधना भक्तीची व्याख्या श्री चैतन्य चरितामृत मध्य लीला 12.105 मध्ये दिली आहे, ती वाचते आहे. कृती साध्या भवेत साध्य भावा सा साधन अभिधा नित्यसिद्धस्य भावस्य प्राकट्यम हृदि साध्यता. भाषांतर: ज्या भक्तीद्वारे कृष्ण प्रेम प्राप्त करून घेतले जाते अशी दिव्य भक्ती जेव्हा इंद्रियांच्या सहाय्याने साधली जाते तेव्हा तिला साधन भक्ती असे म्हटले जाते. अर्थात नियामक तत्वांच्या पालनातून साधलेली भक्ती ती साधन भक्ती होय.
अशी भक्ती प्रत्येक जीवाच्या हृदयात शाश्वतपणे अस्तित्वात असते. अशा नित्य सिद्ध भक्तीला जागृत करणे ही साधन भक्तीची शक्ती आहे. तर आपल्याला आपल्या या इंद्रियांच्या सहाय्याने दिव्य भक्ती साधायची आहे. म्हणजेच आपल्याला याच इंद्रियांनी भक्तिमय कार्य करायला हवे. आपल्या डोळ्यांनी भगवद्गीता, श्रीमद भागवतम हे ग्रंथ वाचायला हवेत. आपल्या कानांनी आपण या ग्रंथाचं जे वाचन केलं जातं त्याचं श्रवण केलं पाहिजे. आपल्या जिभेने आपण हरे कृष्ण महामंत्र म्हटला पाहिजे आणि जिभेने कृष्ण प्रसादाचा स्वीकार केला पाहिजे. तर अशा प्रकारे आपली ही जी इंद्रिय आहेत ती भगवंतांच्या विविध सेवेत आपण लावायला हवी. तर वैष्णव आचार्य समजवतात की असं प्रत्येक भक्तिमय कार्य आपण आपल्या इंद्रियांनी केलं पाहिजे. समोरच्याला पैसे देऊन आपल्यासाठी त्याच्याकरवी भक्ती करून घेता येत नाही. म्हणजे मला जर हरे कृष्ण महामंत्राच्या 16 माळा जप करायचा असेल तर तो मीच केला पाहिजे. असं नाहीये की मी दुसऱ्याला सांगेन की तू माझ्यासाठी हा जप कर. तर असा जप करण्यासाठी मी कुणाला नोकर म्हणून ठेवू शकत नाही. तर अशा प्रकारे असा हा जो अभ्यास योग आहे म्हणजेच साधना भक्ती करूनच आपण भगवान श्रीकृष्णांप्रती प्रेम अवस्था प्राप्त करू शकतो. तर मला भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करायचं आहे हे आपल्या जीवनाचं ध्येय आपण कायम ध्यानात ठेवायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर आता जो आपण चैतन्य चरितामृत मध्य लीला 12.105 हा श्लोक वाचला, त्यातल्या तात्पर्यातल्या काही ओळी वाचते आहे. शुद्ध वैष्णवाकडून त्याने भगवान नाम श्रवण केले पाहिजे. हरे कृष्ण महामंत्राचा ध्वनी ऐकल्यावर जीवाची कृष्ण भावना जागृत होते. अशा रीतीने श्री चैतन्य महाप्रभूंनी म्हटल्याप्रमाणे चित्तरूपी दर्पण स्वच्छ होतो, चेतो दर्पण मार्जनम, आणि मन निर्मळ होतं. मन शुद्ध झाल्यावर इंद्रिय देखील शुद्ध होतात. तेव्हा असा जागृत मनुष्य आपल्या इंद्रियांना विषय भोगात संलग्न करण्याऐवजी भगवंतांच्या प्रेममय सेवेत नियुक्त करतो. सुप्त कृष्ण प्रेम जागृत करण्याची ही प्रक्रिया आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.